ज्येष्ठ नेते sharadpawar आपल्या राजकीय आत्मचरित्रात म्हणतात की माझी जडणघडण ही देव न मानणाऱ्या विचाराच्या घरात झाली, त्यामुळे आपण देव वगैरे कधी मानतच नाहीत आणि कधीच देवाच्या भानगडीत पडत नाही. पवारांना कट्टर नास्तिक व कायमच मुस्लिम अनुनय करून बहुसंख्य हिंदूंचा द्वेष करणारे नेते म्हणून ओळखलं जातं. गेल्या पन्नास पंचावन्न वर्षाच्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीत ते कधीच सार्वजनिकरित्या कुठल्या देवळात दर्शनाला किंवा पूजेला गेले नाहीत. पण गेल्या काही वर्षात राजकारणाचा आणि समाजकारणाचा बदललेला पॅटर्न पाहता राजकीय नेत्यांना धार्मिक ठिकाणी भेटी द्यायची तीव्र गरज भासते, कारण लोकांना आपल्या स्वत्वाची जाणीव झाली आणि धर्माच्या मुळावर उठलेल्या धर्मद्रोही लोकांना जनता आता चांगलीच ओळखून आहे. नमस्कार, ऋतम ऑनलाईनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल sharadpawar यांनी मुंबईत लालबाग राजाचं दर्शन घेतलं. मात्र निवडणुकीच्या तोंडावर पवारांनी गणरायाचं दर्शन घेणं ही फक्त मतांसाठी सुरू असलेली धडपड असल्याचं दिसून येत असल्याची जोरदार टीका सोशल मीडियाच्या माध्यमातून होती आहे. पवारांचा एकंदरीत इतिहास पाहता त्यांनी आजवर फक्त तीन वेळा गणराजाचं दर्शन घेतलंय. दोन हजार पाच साली ते कालनिर्णयचे संस्थापक जयराज साळगावकर यांच्या घरी खास आग्रहाखातर गणेशाच्या प्रतिष्ठापनेला गेले होते. त्यानंतर दोन वर्षापूर्वी त्यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना वर्षा निवासस्थानी गणरायाचं दर्शन घेतलं होतं आणि काल सार्वजनिक रीतीने लालबाग राजाचं दर्शन घेतलं. अशा स्थितीत शरद पवारांची वाटचाल ही नास्तिकतेकडून आस्तिकतेकडे आहे की फक्त आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मतं मिळवण्याकरिता घडवून आणलेला जुमला आहे, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. दरम्यान कालच्या त्यांच्या दर्शनानंतर विरोधक त्यांच्यावर सडकून टीका करत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये sharadpawar मतं वळवण्यासाठी ढोंगीपणा करत असल्याचं विरोधकांकडून बोललं जात आहे. शरद पवारांची अचानक नास्तिकतेकडून आस्तिकतेकडची वाटचाल ही फक्त आणि फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच झाली असल्याचं बऱ्याच लोकांनी म्हटलं आहे.